नमस्कार, Pratibha Khabale's Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला दाखवणार आहे ओल्या राजम्याची भाजी किंवा दारकूप म्हणू शकता आपण, श्रावणी घेवडा म्हणत असतो. तर इथे बघा, हे आहे दारकू किंवा राजमा, हा ओला आहे. तर ओलेची पण भाजी खूप छान लागते, चविष्ट लागते. आपण सुका खात असतो नेहमी, पण या सीझनमध्ये आपल्याला ओला राजमासुद्धा मिळून जातो. तर त्याची भाजीसुद्धा खूप छान लागते. तर अशा पद्धतीने ही सोलून घ्यायची आहे. हे बघा, मी या शेंगा अशा सोलून घेतलेल्या आहेत. खायला खूप छान लागतात. आणि याच्या आपण फोडणीचा भात, जो मसाले भात आहे तो सुद्धा बनवू शकतो, खूप छान लागतो. स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे आहे. त्यानंतर मसाल्यामध्ये भाजलेले शेंगदाणे, भाजलेले खोबरं, कांदा भाजलेला आहे, लसूण, त्यानंतर कारळ आहे, तीळ आहे, जिरे, धने, हे सर्व आता आपल्याला मिक्सरच्या भांड्यामधून एकदम बारीक अशी पेस्ट करून घ्यायची आहे. दारकू स्वच्छ धुवून नितळून घेतलेला आहे. आता फोडणी करायची आहे. त्यासाठी मी एका टोपामध्ये तेल गरम करत ठेवलेलं आहे. तुम्हाला जर जास्त तरी हवी असेल तर तुम्ही जास्त तेल वापरू शकता. फोडणीमध्ये मोहरी, जिरे, हिंग, जे आपण मसाला बनवलेला आहे तो मसाला टाकून घ्यायचा आहे. अगदी मटणासारखी चव लागते या भाजीची, तुम्ही नक्की ट्राय करा एकदा. तर या तेलामध्ये हा मसाला पूर्ण असा व्यवस्थित परतवून घ्यायचा आहे. तेल कमी वापरलेलं आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त वापरू शकता. जर तुम्हाला जास्त तरीवाला हवा असेल तर. चांगला परतवून घ्यायचा आहे. त्यानंतर हळद टाकायची आहे. व्यवस्थित आपल्याला हा मसाला तेलामध्ये स्लो गॅसवरती, स्लो टू मीडियम गॅसवरती परतवून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर आपण लाल तिखट टाकणार आहे. लाल तिखट हे आमचं घरगुती लाल तिखट आहे. त्याची रेसिपी ऑलरेडी आपल्या चॅनलवरती अपलोड केलेली आहे, ती तुम्ही बघू शकता. घाटी मसाला आहे. 1.5 चमचे मी हा घरचा लाल तिखट मसाला वापरलेला आहे. तोही याच्या मसाल्यामध्ये चांगला परतवून घ्यायचा. मसाला चांगला परतवून झाला की आपण जी दारकू नितळून घेतलेली आहे ती याच्यामध्ये घालून घ्यायची आहे. व्यवस्थित मिक्स करायचं आहे. याच्यामध्ये आपल्याला गरम पाणी वापरायचं आहे. गरम पाण्याचा वापर केले ना कोणत्याही भाजीची चव ही छान लागते.
तर तुम्हाला जेवढ्या प्रमाणात ही आमटी बनवायची आहे त्या प्रमाणात तुम्ही पाणी ओतू शकता. व्यवस्थित हलवून घ्यायचं. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. आता ह्याला एक चांगली उकळी येऊन द्यायची आहे आणि उकळी आल्यानंतर आपल्याला गॅस स्लो करायचा आहे. स्लो गॅसवरतीच आपल्याला ही भाजी चांगली शिजवून घ्यायची आहे. झाकण ठेवायचं नाही, झाकण जर ठेवलं तर कट पूर्ण निघून जातो. उकळी आलेली आहे. आता गॅस एकदम स्लो करून ठेवायचा आहे आणि स्लो गॅसवरतीच आपल्याला ही भाजी चांगली शिजवून घ्यायची आहे. जर तुम्हाला झटपट करायची असेल तर तुम्ही ही भाजी कुकरमध्ये बनवू शकता. कुकरमध्ये जर बनवायची असेल तर एवढं जास्त पाणी वापरायचं नाही, कमी पाण्यामध्ये पटकन होते. 3 ते 4 शिट्ट्या केल्या की ही भाजी कुकरमध्ये सुद्धा झटपट होते. अशी स्लो गॅसवरतीच आपल्याला ही भाजी चांगली शिजवून घ्यायची आहे. ही भाकरी चपाती भातासोबत खायला खूप छान लागते आणि ही स्पेशली या सीझनमध्येच असते, त्यामुळे तुम्ही नक्की ट्राय करा, खूप छान लागते. सुक्का राजमा आपल्याला एनी टाईम मिळून जातो, पण ओला जो राजमा असतो तो याच सीझनमध्ये मिळत असतो. तर तुम्ही बघू शकता जास्त घट्टही नाही आणि पातळही नाही अशी आपली ही भाजी बनवून घ्यायची आहे. तरी पण चांगली आलेली आहे. मस्त आपला हा राजमा तयार झालेला आहे, चांगला शिजलेला सुद्धा आहे. तुम्हाला मी दाखवते. हे बघू शकता मऊ पडलेला आहे, म्हणजे आपला हा राजमा किंवा दारकू शिजून तयार आहे. हे तुम्ही चपाती किंवा भातासोबत खाऊ शकता. एकदम मस्त लागते ही भाजी, तुम्ही नक्की ट्राय करा. तर इथे बघू शकता आपली ही राजमाची भाजी किंवा दारकूची भाजी तयार झालेली आहे. ग्रेव्हीसुद्धा बघा कशी दाटसर झालेली आहे, जास्त पातळ नाही, घट्ट नाही, मीडियम आहे. तरी ते मी चपातीसोबत सर्व करणार आहे.
भातासोबत सर्व करणार आहे. तर ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा आणि तुम्हालाही आवडेल. माझ्या पद्धतीने ट्राय करा. आणि ही रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच नवनवीन रेसिपींसोबत भेटणार आहोत आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.